हा, त्या दिवशी काल ते ना चालतं.
तिकडे आई पण डोंगर भरत भरत येत्यात मग आणि आपल्याला गोल करीत आणि मग नागरनळीतून आपल्याकडून.
फोड.
ते दीदीला आई सगळ्यांच्या पुढं तिची सरी.
तिला म्हणाव दिदे पटापट नको लावू, कंबर दुखन तुझी.
तिच्या अगोदरच कंबर दुखती.
हा ना, म्हण ना.
मलाच तुडायला यायची कधी कधी.
म्हण ना दिदी, हो ना कंबर दुखन.
दिदे,
मोठ्याने म्हण.
ऐ दिदे, लय वाकू नका, कंबर दुखन.
<laughs>
येते येते.
नमस्कार वहिनी, नमस्कार आशू भाऊ. काय चाललंय माझ्या वहिनीचं? हा, गौरी बघा काय म्हणते, म्हणते आशू मामा दुपारी का? <laughs> असं कोणी नाही का आशिष भाऊला ओळखीत नाही माझ्या फॅमिलीत. ती म्हणते आशू मामा दुपारी का? मामीचं काय चाललंय म्हणते मामीचं. काम करत आहे. <laughs> काय कामाला लावलं हो मामीला? लय काम नका सांगू मामाला, म्हणा मामीला.
सांगा.
<laughs> गौरी म्हणते सांगा. <laughs> जेवण केले आता.
सांगा काम.
गौरी <laughs> काम सांगा म्हणते बाई मामीला.
काम सांगा.
<clears throat> पाऊस आहे का वाशू भाऊ? आमच्याकडे लय पाऊस हो 2-3 दिवसापासून. हो का, चारा असून आम्ही इकडं आलोय. हाय गौरी, गौरी हाय कर आशू मामाला. गौरी नाही केलं दिस.
केलंय ना.
<laughs>
आता तरी केलंय हाय.
कांदे गवत होतं वावरात, थोडं थोडं काँग्रेस होता, पण आता काही पाऊस आल्यामुळे वावरात चारताच येईना, बाहेर घेऊन आलोय बकरं डायरेक्ट. वातावरण आहे पावसाचं. इकडं तर झालाय, आताच उघडलाय, आता परत झाले वातावरण. गायचं काय डोक्यात आहे तिकडे आहे काय पाऊस वहिनी? हो, काल झाला, परवा झाला, आज पण झालाय, आताच उघड.
दाखव ना त्याला.
हे बघा आभाळ बघा कसं आहे. <clears throat> अशुभाऊ काय झालं, एवढा घासा पॅक झालाय ना दादा, कालपासनं घासाच लय दुखतोय. हो का, आम्ही अशी माळाला झालाय, वाघूर लावली, पाल केले वाकरा आपल्याला, पण इलाज नाही, त्याच्यात गाळ झाल्यामुळं बरं नाही इलाज असतो. हे बघा बाहेर माळाला घेऊन आलोय.
हाय या. बोला सर्वांनी, सर्वांचं स्वागत आहे. 22 जण आहेत सीसीला. बाळा पुढं नको जाऊन देऊ गौरी. गौरी ते मागं फिरव. पटकन पाऊस आल्यावर जावं लागणार, नाही तर आपण ओल्लं होऊ परत. कसं आहे वातावरण आशुभाऊ इकडं बघा. लाईक करा सर्वांनी, कमेंट्स करा छान छान. पाऊस आल्यावर लय अवघड.
आण ना माग.
बोला, 10 जण सीसीला आहे. आशुभाऊ बोला. लवकरच पाऊस आहे यावर्षी. हा ना, अजून काहीच हे नाही झालं तरी पाऊस चालू झालाय. बास बाळा बास, बास ना बाळा, माग खायला नाही. 2-3 दिवस झाले हो सलग चालू आहे आमच्याकडं. म्हणजे एवढा पण नाही येत, आला तर मग लई यायला पाहिजे. फार पाणी पाणी काढलं म्हणजे मग कसं बरं होतं थोडं नाही का. हे थोडं आलं का मग दाईवार होतं, बकरं बी उभे नाही राहती. चारा तरी होईन मग बकरांना पाऊस आल्यावर अशा दृष्टीचा. लई पाऊस, लई पाऊस. आता पण लई पाऊस चालू आहे वर बघा, तिकडे बघा, दिसतोय का शो? वातावरण आहे लांब लांब असं. चारा पण लवकरच येईल, आलाच पाहिजे, तशी नाही मज्जा होणार आमची. बघ पाऊस झाल्याशिवाय चारा कसं काय होईन. हो अरे देवा, आज काय कोणी बोला ना आशुभाऊ आपल्यासोबत, आपण दोघंच बोलतोय. कुठं वाड्याव?
चढतोय ना.
हाय रे. ताई कुठे आहे? ताई आहे ना. हाय ताई, हाय नागेश दादा, कसे आहेत तुम्ही? कसा आहे पाऊस? लय पाऊस दादा. घ्या उडी. <clears throat> या बघा वातावरण बघा.
इकडं दाखवा ना इकडे.
तुमच्याकडे आहे का नागेश दादा पाऊस? कसे आहेत शेळ्या, कशा आहेत आपल्या? लय दिवसापासून म्हटलं का लाईव्हला आहे ना मी, तरी व्हिडिओला कमेंट टाकल्या तुमच्या. पाऊस आहे हो दादा, त्यामुळेच तर इकडं माळाला आणून उभ्या केल्यात. वाघूर लावली, पाल केले वाड्यावर. आता बघू कसं होते कसं नाही. आमच्याकडे पण आहे, इकडं पण आहे.
मम्मी आज आता 4 वाजले.
2-3 दिवस झाले सलग चालू आहे.
हे बघ.
ठीक आहे.
हे बघा, आत्ता बी लय आबळ आले, मग आता काय करतो काय माहिती. नागेश दादा नमस्कार आशुभाऊंकडून. दादा तब्येत वगैरे बरी आहे का? दादाला वेळ नाही भेटत. शेळ्यांचे व्हिडिओ बघितले बरं का दादा, शेळ्या तर लई छान आहे.
आता तिकडले लोक फास्ट गाड्या दामत, त्यांच्या माग माग पाऊस जाईल नाही का गमे तसा तिथून असं जाईल.
आलाय पाऊस आहे ना बाळा?
वारं सुटलं पाहिजे.
जायचं का वाड्या का बाळा?
आणि इथं थांबलं
आणि इथं कुठं उभं राहायचं?
आणि मामी ते.
ताई फिरायला गेलो होतो केदारनाथ, बद्रीनाथ, नैनिताल, 20 दिवस फिरत होतो. अरे बापरे, मस्त.
बद्रीनाथ, केदारनाथ, बद्री.
बाळा चल ना तिकडं, चल पाऊस आलाय, चल परत इथं अडकल्यावर जाता नाही येणार आपल्याला. चल तिकडं कुठं आपलं पटांगणाला गेलं म्हणजे टेन्शन नाही, आहे की नाही दादा? काय हरकत नाही. पण मीच म्हटलं लई दिवस झाले नागेश भाऊ आले नाही लाईव्हला. मी व्हिडिओ बघितले बरं का मागचे. काय हरकत नाही. <clears throat> तब्येत बरी आहे ना? हो यो हो हो, लय वातावरण झालं आता पुन्हा. हो, तुमची कशी आहे? माझी पण बरी आहे दादा, माझी पण मजेत आहे. आता जरा पावसाने वैताग चालवलाय. तब्येत बरी आहे. आता 2-3 दिवसापासून तर बकरांचंही भागत नाही बा का, उपाशीचे कायच भागलंच नाही एवढं. असून बी खाऊन नाही देत. हाय थोडे कांदे बिंदे कुठं असे मोकळे वावर काही ना काही. पण आता हे पाऊस आल्यामुळे पोटात काही जात नाही. सकाळचं बी संध्याकाळचं बी त्याचं तेच. चरायच्या टायमाला येतोय. आज तर लय लवकर आला होता आणि मग आता आला तर आता वावरात नाही, आता चाललोय पुन्हा वाड्याकडं. ताई नमस्कार. नमस्कार राजेंद्र दादा, रामकृष्ण हरी. लय दिवसातून आलं आज लाईव्हला आले तुम्ही, स्वागत आहे तुमचं. पप्पू दादा कुठं आहेत ताई? ते पण आहेत दादा.
असं हवा आहे, मग काय माहिती येतोय का नाही येत, पण हवा आहे. ताई, पाऊस आहे का? आता उघडलाय आणि परत यायला लागलाय दादा. आता उघडला होता, आता परत वातावरण झालंय, मग येतो का नाही काय माहिती. बघा आभाळ बघा ना तुम्ही. तुमच्याकडे आहे का? सगळी मजा, पण पाऊस आल्यावर लय हाल बकरावाल्यांची. नाहीतर मग तसं काय नाही वाटत. पावसा पाण्यात लय वाईट होतो, बाकी काही नाही. पाऊस चालू आहे हा ना, इकडं पण तेच होईल आता थोड्या टायमात. आता उघडला होता, गडीभर उघड दिली ना, आता परत त्याच <clears throat> असं वाटतंय आकार येण्यासारखा. त्या बघा हो कसं आभाळ आहे, गार आभाळ आलंय गाड्यावर. वारच लय आहे. चला बाय सर्वांना, मग भेटू पुन्हा. वातावरण पण आहे. एखाद्या वेळेस एवढी हवा आहे म्हटल्यावर नाही येणार बाळा, पण आपलं थोडस जवळ राहून मग जवळ गेलं. हा नाही, आपण पण वाड्यापाशी घे घरी चाललाय. हाय या. घरी नाही चाललो, वाड्याकडे चाललोय, वाड्याकडं. हा.
आमच्या शाळेत
खरंच मग बरी बोलली नाही तू.
ती झोपली होती चौथीला.
मोरून होय बा.
चौथीला होती.
बोलायचं ना मग. लग्नच आपल्या गावाला होतं आज.
हा.
जामताला.
काय?
जामताला होतं.
काय?
लग्न तिकडं.
ती आमच्या शाळेत काय ती घ्यायला आलं. वाव वाव झाले पार सगळं झालं. त्यामुळे तिकडून डोंगर खडकले.
<clears throat> मग काय करायचं, नाही जायचं का? शी लय घाण वास आला.
कुत्र्याने आणलंय वडून.
काय ग मेलेलं ते?
काय नाही, काहीतरी शिळी.
शेळी?
का मेंढी आहे.
इथं कोण शेळी मेंढी मेली बाळा?
काय नाही. हाय का केस आहे.
यो.
ती मोनकेनीच दोघांना ना.
हा ना, करडे वाड्यावर कुत्रे. राजेंद्र दादा नमस्कार. आशुभाऊ कुठून? आशुभाऊ कुठे आहे वहिनी? जवळ आहे का लांब? हाय या बाळा, थोडं याच्यावर घे, लय फास्ट नको घेऊ. काय आणि लावून धरलंय, येत नाही धड आणि जात नाही धड. चित्रावांचे हाल नाही काम करत आहे. <laughs> मला वाटलं तुमच्या जवळ आहे. मेंढ्या कोंडायच्या एवढ अंधार नाही झाला बाळा, ते पावसामुळे तसं बाळा झाले.
मेंढ्या अशा चालायच्या आता अशा.
तेव्हा खायला होत बाळा. बाळा यायला लागले आहे ना पाऊस <clears throat> थोडं थोडं. वय पोटात असल्यावर बकरं लय फास्ट नाही चालती, नसल्यावर मग लय स्पीड राहत त्यांना. आभाळ खूप आलंय वहिनी, इकडे तसंच झालंय दादा. त्याच्यामुळे आम्ही वाड्याकडे चाललोय. वज वज गौरी माझ्यासोबत. एकतर आम्ही नाही आणलं अंगावर छत्री बित्री. <clears throat> हॅलो ताई नमस्कार. नमस्कार सुवर्णा ताई, रामकृष्ण हरी. फड मतलबी दुनिया. नमस्कार ताई नमस्कार. हॅलो सुवर्णा ताई नमस्कार. Like done. Light लावून माहिती काय अंधार नाही झालाय, पावसामुळे झालंय तसं. <laughs> रोग आलाय त्याला काय करावा नुसतं थोडं. चहा कधी करणार आता? <laughs> चहाच आता आज पाऊसच लय चालू आहे. आज चहा लय लेट करणार आहे. सगळं आवरल्यावर वाड्यावर गेल्यावर. आशिष दादा नमस्कार. आज लय अवघड आहे आमचं चहा कशाचा, आज स्वयंपाकच करताना येणार तर चहा लांबच.
हट. किती बकरं आहेत? आहेत दोन चार खंड्या. चला बाय सर्वांना.